नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. राज ठाकरेंनी काढला फतवा. नशापान करणाऱ्याला समज देणाऱ्यांवर सवणस येथे कोयत्याने वार. कोकण पदवीधर मतदार नोंदणीसाठी 12 मे पर्यंत मुदतवाढ. रत्नागिरी जिल्ह्याला येलो अलर्ट. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूणच्या बालनाट्य शिबिराचा शुभारंभ. सविस्तर वृत्त. राज्यातील चौथ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांसाठी 13 मे रोजी मतदान होत आहे. तत्पूर्वी प्रचार सभांचा धडाका सुरू असून दिग्गज नेते प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली, त्यामुळे वातावरणात गारवा आलाय. मात्र राजकीय नेत्यांच्या भाषणांनी राजकीय वातावरण तापल्याचं बघायला मिळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुणे शहरात महायुतीच्या उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतली. यावेळी मौलवी आणि मशिदींमधून फतवे निघत असल्याचं सांगत फतवे काढणाऱ्यांना ठणकावलं. तसेच काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर हल्लाबोल करत अजित पवारांच्या राजकीय भूमिकेचं कौतुकही केलं. निवडणुकांच्या तोंडावर फतवे काढले जात आहेत की काँग्रेसला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा. मशिदीमधून हे मौलवी जर फतवे काढत असतील की ह्यांना मतदान करा, मग आज राज ठाकरे तुम्हाला फतवा काढतो. माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मुरलीधर मोहोळ असतील, भाजपाचे उमेदवार असतील, शिंदेंचे आणि अजित पवारांचे उमेदवार असतील, त्यांना भरघोस मतदान करा. ही जी अनेक लोकांची चुळबुळ सुरू आहे ना की काँग्रेसला मतदान करा म्हणून, त्याचं कारण गेल्या 10 वर्षात यांना तोंड वर काढता आलं नाही असं म्हणत राज ठाकरेंनी फतवा काढणाऱ्यांना लक्ष्य केलं. माझं मोदी सरकारबद्दलचे जे काही मतभेद आहेत ते राहणार, पण मी चांगल्या गोष्टीचं समर्थनही करणार असल्याचं राज यांनी म्हटलं आहे. दरम्यान भाषणाच्या शेवटी राज ठाकरेंनी माझ्या पुण्यातील हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्हीही मोहळ उठवा असं म्हणत महायुतीच्या उमेदवारास निवडून देण्याचं आवाहन पुणेकरांना केलं आहे.
काँग्रेसच्या उमेदवारांना सगळ्या मुसलमान समाजाने मदत करावी, मतं द्यावीत. अनेक मुसलमान आहेत जे सुज्ञ आहेत, ज्यांना अकल आहेत, ते यांच्या वाट्याला जाणार नाहीत.
त्यांना समजतंय काय चाललंय राजकारण ते. आत्ता हे निवडणुकीच्या तोंडावरती हे तुम्ही फतवे काढताय. समजले कोण हे तुम्ही? मुस्लिम समाजाला काय समजलात तुम्ही? तुमची घरची गुरढोर आहेत. त्यांनाही समजतंय कोण कशा प्रकारे काय चाललंय आणि कोण आपल्याला वापरून घेतंय ते. पण बघा, निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत, काँग्रेसला मतदान करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा. जर हे मशिदींमधनं हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील की यांना मतदान करा म्हणून, मग आज राज ठाकरे तुम्हाला आज फतवा काढतो, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मुरलीधर मोहोळ असतील, भारतीय जनता पक्षाचे काही अजून इतर कुठचे शिंदेचे, अजित पवारांचे जे उमेदवार असतील त्यांना भरघोस मतांनी मतदान करा. हे जे अनेक लोकांची जी चळवळ चालू आहे ना, चळवळ काँग्रेसला मतदान करण्याच्या दृष्टिकोनातनं, हे कशासाठी? कारण गेल्या 10 वर्षामध्ये तोंड वरती नाही काढता आलं यांना. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार, माझ्या काही गोष्टींबद्दलचे मतभेद आहेत, ते राहणार, पण ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याचं अभिनंदन देखील करणार. जे अनेक चांगले मुसलमान आहेत, जे आपापल्या कष्टाने कामं करतायत, नोकऱ्या करतायत, व्यवसाय करतायत, त्यांचा विषय येत नाही. पण काही जे वाह्यात आहेत, ज्यांना इथे सगळा धुमाकूळ घालायचा आहे, धार्मिक धुमाकूळ, ज्यांना गेले 10 वर्षामध्ये डोकं वरती नाही काढता आलंय, ते या सगळ्या काँग्रेसच्या माध्यमातून डोकं वर काढण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून हे सगळे फतवे निघतायत. उद्या जर परत यांच्या हातामध्ये जर काही गोष्टी गेल्या चुकून, पुन्हा रस्त्यावरती फिरणं परत हे कठीण करून ठेवतील. मला अजूनही आठवतंय तो सगळा 80-90चा सगळा काळ, काय काय चालू होतं, यांचे उन्माद सुरू होते, उन्माद.
खेड तालुक्यातील सवणस खुर्द या गावामध्ये एका इसमावर कोयत्याने वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झालाय.
सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत खेड पोलीस ठाण्यामध्ये शेख दाऊद आदम सुर्वे वय 45 राहणार सवणस खुर्द तालुका खेड यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की माझ्या घरासमोर ST shed असून या शेडमध्ये साकिब अब्दुल सलाम सुर्वे हा नेहमी येऊन त्या ठिकाणी नशापान करत असतो, म्हणून मी त्याला 2 वेळा समज दिली होती. याचा मनात राग धरून दिनांक 8 मे रोजी रात्री 10:30च्या सुमारास मी माझ्या मित्रांबरोबर मशिदीसमोर उभा असताना त्या ठिकाणी साकिब सुर्वे आणि त्याचा मोठा भाऊ तलत अब्दुल सलाम सुर्वे येऊन शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप फिर्यादीमध्ये करण्यात आला आहे. साकिब यांनी आपल्या घरामध्ये धावत जाऊन कोयता घेऊन आला आणि वार केले असं फिर्यादीमध्ये शेख दाऊद आदम सुर्वे यांनी नमूद केलंय. त्या अन्वये खेड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपीला खेड पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. कोकण पदवीधर शिक्षक मतदारांची संख्या वाढवण्यासाठी मतदार नोंदणी अर्ज करण्यासाठी दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. हे अर्ज पदनिर्देशित ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वीकारले जातील. शिक्षक आणि पदवीधर मतदारांची संख्या वाढवण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न व्हावे. समाज बांधवांनी याबाबत जनजागृती करावी असं आवाहन यावेळी कोकण आयुक्त पी वेलरासू यांनी केलंय. यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे: अर्जदाराच्या पत्त्याचा पुरावा अर्जदाराने स्वतः प्रमाणित केलेला असावा. अर्जदाराने पदवीधर पदवी प्रमाणपत्र, मार्कशीट किंवा आवश्यक कागदपत्र ऑनलाईन अपलोड केले पाहिजेत किंवा ऑफलाईन अर्ज सादर करताना सोबत जोडणं आवश्यक आहे. जे पदनिर्देशित अधिकारी, अतिरिक्त पदनिर्देशित अधिकारी, जिल्ह्यातील संबंधित अधिकारी, नोटरी पब्लिक यांनी योग्यरित्या प्रमाणीकृत केले पाहिजेत. कन्सर्न ERO field व्हेरिफिकेशनद्वारे अपलोड केलेल्या दस्तऐवजाच्या अधिकाराची पडताळणी करेल. अर्जदाराचा फोटो पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो असावा. त्यावर अर्जदाराची स्वाक्षरी संलग्न असावी. पदवीधर मतदारसंघ निवडणूक 10 जून रोजी होत असल्याने त्याविषयी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी बैठक घेऊन सूचना दिल्या. सर्व सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांकडून आवश्यक अहवाल घेऊन ते तात्काळ पाठवावे. MSCMC समिती स्थापन करा. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात एक भरारी पथक कार्यरत ठेवावं अशा सूचना श्री सिंह यांनी दिल्या. या बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, नायब तहसीलदार दीपक चव्हाण आदी उपस्थित होते.
उष्ण दमट वातावरणात काहीसा बदल होत असून मंगळवार दिनांक 14 पर्यंत राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याचं भारतीय हवामान विभागानं स्पष्ट केलंय. कोकणलाही हवामान विभागानं 11 आणि 12 मे रोजी येलो अलर्ट दिला असून रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसेच महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मंगळवारी 14 मे पर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं सोसाट्याचा वारा वाहणार असल्याचंही हवामान विभागानं म्हटलं आहे. राज्यातील पुणे येथे आज शनिवार 11 मे आणि रविवार 12 मे तर नांदेड, लातूर, चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये रविवार 12 मे रोजी ऑरेंज अलर्ट असून मुसळधार पावसाची अधिक शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. आज संध्याकाळी 5:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अचानक पावसाला सुरुवात झाली. गरम्यानं हैराण असणाऱ्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला तर बाजारातील लोकांची त्रेधा तिरपट उडाली. खेड दापोली मार्गावर नाना नानी पार्क येथे एक जुना वृक्ष उन्मळून पडला. यावेळी किरकोळ नुकसान झाल्याचं चित्र बघायला मिळालं. वृक्ष पडल्याने काही काळ या भागातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता.
माणसं बघ दिसतात दिसतात सगळं कर, छत्र्या बित्र्या वाटप करा, सगळं सगळं टाकतो. माझा आवाज तुला येऊ नये.
येतोय तुझा आवाज. जाऊ काय? जा. आमच्या तिकडे पत्रे उडाले. पत्रे उडाले.
उत्तम अभिनेता व अभिनेत्री होण्यासाठी वेळेचं पालन आणि अनुशासन महत्त्वाचं असतं. तसेच स्वतःला काहीतरी उत्तम करून दाखवायचं आहे ही जिद्द तुमच्यामध्ये हवी तरच तुम्ही उत्कृष्ट अभिनेता किंवा अभिनेत्री होऊ शकता, असं मार्गदर्शन खास नाशिकहून आलेले ज्येष्ठ रंगकर्मी आणि नाट्य प्रशिक्षक सुरेश गावधनी यांनी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद चिपळूण शाखेच्या वतीनं आयोजित केलेल्या बालनाट्य शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी केलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूण यांच्या वतीने दिनांक 11 मे ते 20 मे या कालावधीत इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूण येथे बालनाट्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून खास नाशिकहून आलेले ज्येष्ठ रंगकर्मी सुरेश गायधनी यांच्या समवेत स्थानिक प्रशिक्षक दिलीप आमरे आणि संकेत हळदे मुलांना अभिनयाचं प्रशिक्षण देणार आहेत.
दिनांक 11 रोजी सकाळी 9 वाजता चिपळूण येथील ज्येष्ठ साहित्यिक, रंगकर्मी आणि इतिहास संशोधक प्रकाश देशपांडे यांच्या शुभ हस्ते आणि प्रशिक्षक सुरेश गायधनी यांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना नाट्य परिषदेच्या चिपळूण शाखेचे कार्याध्यक्ष दिलीप आमरे म्हणाले, गेली 18 वर्ष इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र बंद होतं. यामुळे चिपळूणमधील नाट्य चळवळ थंडावली होती. चिपळूण ही कोकणची सांस्कृतिक राजधानी असली तरीही गेल्या 18 वर्षात 2 पिढ्यांचे सांस्कृतिक नुकसान झालं आहे आणि म्हणूनच नाट्य परिषदेच्या या शाखेनं हे शिबिर आयोजित करून झालेलं नुकसान भरून काढण्याचा हा प्रयत्न केला आहे. नाशिकहून आलेले शिबिराचे प्रशिक्षक सुरेश गायधनी यांनी शिबिरार्थींना अभिनय शिकण्यासाठी अनुशासन फार महत्त्वाचं आहे असं सांगितलं. यावेळी चिपळूणमधील नाट्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, कार्याध्यक्ष दिलीप आमरे तसेच सर्व प्रमुख पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. चिपळूण शहरासह तालुका आणि तालुका बाहेरील सुमारे 60हून अधिक शिबिरार्थी या शिबिरात सहभागी झाले आहेत.
नाट्य परिषदेचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व पदाधिकारी, पालक आणि मुख्यत्वे तुम्ही सगळे. आज मला त्यांनी बोलायला सांगितलं, पण मी आज खरं काहीच बोलणार नाही, कारण फक्त उद्घाटन आहे आणि नंतर मी जे बोलणार आहे ते तुम्हाला कोणाला बोलायला वेळच देणार नाही. त्यानंतर आपल्याला खूप गप्पा मारायच्या आहेत, खूप नाटकाचं काम करायचं आहे, त्यामुळे आज फार बोलणार नाही. फक्त उद्घाटन असल्यामुळे आणि आपले पालक आपल्याबरोबर असल्यामुळे काही सूचना, काही महत्त्वाच्या गोष्टी की ज्या आपल्याला आवश्यक आहेत, ज्या आपण केल्या पाहिजेत, पाळल्या पाहिजेत, आणि तरच हे शिबिर यशस्वी होईल. मग काय काय गोष्टी आहेत? एक म्हणजे आपण वेळ पाळली पाहिजे. दुसरी आपल्याला पाळायची ती शिस्त, अनुशासन पाळायचं. तिसरं, आपल्याला जे इथे मी शिकवणार आहे किंवा जे सांगणार आहे, जे आपण करणार आहोत, ते घरी गेल्यानंतर वहीत लिहून काढायचं आहे. इथे नाही वही आणायची, घरी गेल्यानंतर वहीत लिहून काढायचं. शेवटच्या दिवशी तुमच्या वह्या तपासतील, खरंच काय शिकवलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, खरंच दिलं की नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे मला काहीतरी करायचं आहे, कोणीतरी मला इथे बळबळ आणलाय नाही, मला करायचंय, ही भावना, ही जिद्द मनात ठेवली तर आपण शिबिर यशस्वी करू. त्या प्रत्येकाने ठरवायचंय की मला इथे कलाकार म्हणून काहीतरी करून दाखवायचं आहे. ते करून दाखवण्यासाठी तुम्ही आलेले आहात आणि त्यासाठी म्हणून तुम्हाला आत्ता शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
खेड तालुक्यातील कुळवंडी गाव जांभूळगाव ग्रामदेवतेचा त्रैवार्षिक जत्रा उत्सव सोहळा 13 मे ते 15 मे 2024 या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. यामध्ये 14 रोजी सकाळी देवींच्या लाटेचं पारंपरिक पद्धतीनं पूजन करून जल्लोषात मिरवणूक काढण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता भाविकांच्या उपस्थितीत लाट पारंपरिक पद्धतीनं सारावर चढवली जाईल. रात्री 9:30 वाजता देवीचा छबिना, 10 वाजता म्हाळुंगे गावच्या पालखीचं आगमन होईल आणि रात्री 11 वाजता किरणकुमार ढवलपूरकर तमाशा मंडळ नारायणगाव यांचा कार्यक्रम होईल. 15 रोजी सायंकाळी 4 वाजता माणी, ऐनवरे, तिसंगी, बिजगर, गुंडे या परिसरातील देवीच्या पालखींचं आगमन, लाट फिरवणं आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन कुळवंडीगाव जांभूळगाव ग्रामस्थांनी केलंय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर आमदार सन्माननीय योगेश कदम यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन शिपोळे बंदर येथील कोळी बांधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला रामराम करत आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शाखा प्रमुख अण्णा जगताप, ग्रामपंचायत सदस्य ज्योती जगताप यांच्या विशेष प्रयत्नांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, शिवसेना महिला विधानसभा समन्वयक अस्मिताताई केंद्रे, दापोली तालुका समन्वयक सचिन जाधव, शिवसेना विभाग प्रमुख आनंद भाटे, उपविभाग प्रमुख भूपेंद्र बोरले, शिवसेना सचिव मंडणगड तालुका सिद्धेश देशपांडे, स्थानिक सरपंच भाविका बोबले, युवासेना तालुका अधिकारी निलेश मोरे, निशिकांत पवार, सचिन पवार, मोरेश्वर पाबरकर उपस्थित होते. भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिरात 12 मे रोजी तृतीय वर्धापन दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 9 वाजता देवीची मिरवणूक, 10 वाजता रिंगण कार्यक्रम, 11 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, 12 वाजता देवीची आरती, 12:30 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 6:30 वाजता महाआरती, 7:30 वाजता हरिपाठ, रात्री 9 वाजता चिपळूण तालुक्यातील कामथे येथील श्री नाम नमन नाट्य मंडळाचं तळपता सूर्य साक्षीला अर्थात चाऊल लागली वाघदरीच्या जखमी वाघाला हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. भाविकांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आलंय. या प्रसंगी काळकाई देवी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भवड, राजेंद्र शिर्के, सचिव प्रशांत चव्हाण, सहसचिव संदीप खेराडे, खजिनदार सतीश पाटणे, सहखजिनदार विजय फागे, गणपत घोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बैकर, चिराग फडशी, चिराग घडशी, पुजारी अनंत जंगम, विजय जंगम आदी उपस्थित राहणार आहेत.
दिनांक 10 मे शुक्रवार रोजी खेड तालुक्यातील तुळशी येथील श्री आई जननी काळकाई देवी मंदिराचा तृतीय वर्धापन दिन सोहळा समारंभ संपन्न झाला. या निमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं. या कार्यक्रमाला सौ सायली संजयराव कदम, स्वप्नील पाटील, अक्षय बेलोसे तसेच तुळशी गावचे मानकरी आणि सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर खेड पंचायत समितीसमोर सौ आयुषा समीर पाटणे यांच्या पाटणेज कॉर्नर या फूड कोर्टचा शुभारंभ झाला. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी उपस्थित राहून नूतन व्यवसायास शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत विभागाध्यक्ष जयेश गुहागरकर, अक्षय जांभूळकर आदी उपस्थित होते. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विद्यार्थ्यांसाठी सुभेदार सुशील शिंदे यांचं सैनिकी प्रशिक्षण या विषयावर मार्गदर्शनपर सेमिनार संपन्न झालं. सेमिनारच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवर सुभेदार सुशील शिंदे आणि माजी सैनिक विपुलराज भोसले यांचं रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर सुभेदार सुशील शिंदे हे भारतीय सैन्य दलामध्ये 115 इंजिनियर रेजिमेंट येथे कार्यरत असून त्यांनी रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांना भारतीय सैन्य दलाची माहिती दिली. यामध्ये आर्मी आणि आर्मार फोर्स 3 तुकड्यांनी बनलेली आहे. आपलं भविष्य घडवताना आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं असतं असं सांगितलं. आर्मीमधील काही क्षेत्रात मुलांच्या बरोबरीने मुलींनाही देशसेवा करण्याची संधी मिळते. सैन्यामध्ये येताना प्रथम सोल्जरची व्याख्या समजून घेतली पाहिजे. भारतीय सैन्याची निर्मिती कशी झाली, भारतीय सैन्यानं किती लढाया केल्या, त्यामधील किती लढाया यशस्वी झाल्या, त्या लढाया यशस्वी करण्यासाठी झालेल्या महत्त्वाच्या घडामोडी याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. आर्मीमधील विविध पदे आणि ती पदे मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता आणि तयारी कशी करावी, आर्मीमध्ये आलेला नवीन पॅटर्न, अग्निपथ आणि अग्निवीर याविषयी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करून आर्मी ही एक देशसेवा आहे आणि ही भावना असणाऱ्यांनीच सैन्यामध्ये भरती होण्याचा विचार करावा असा सल्लाही दिला. कार्यक्रमाच्या शेवटी रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांना आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख, माध्यमिक विभाग प्रमुख, प्राथमिक विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते.
रत्नागिरी सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. विनायक राऊत हे 2.5 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील. मोदी यांची प्रतिमा रोज थोडी थोडी लयाला जात आहे. 45 पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडी जिंकेल. विधानसभा निवडणुकीमध्ये मी चौकार मारणार. किरण सामंत यांना राज्यसभेवर महाविकास आघाडीचे नेते संधी देतील असं मत राजन साळवी यांनी रत्नागिरीकरांशी बोलताना व्यक्त केलं.
लोकसभा निवडणुकीचं 7 तारखेला मतदान झालं आणि या मतदानामधला आजचा एक कौल जो आम्हाला जो दिसतोय तो निश्चितपणे हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि कोकणचं वेगळं नातं आहे आणि या कोकणाने आत्तापर्यंत शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे. मागील काळाचा विचार केला तर सुरेश प्रभूंना या जनतेने निवडून दिलं शिवसेनेकडून, त्यानंतर विनायकराव साहेबांना 2014 2019 साली निवडून दिलं आणि 2024 सालच्या निवडणुकीमध्ये या मतदार निश्चितपणे माझ्या माहितीप्रमाणे 2.5 लाखाच्या फरकाने निवडून देतील हा मला विश्वास या ठिकाणी आहे. 62% मतदान झालेलं आहे, त्यातलं जास्तीत जास्त मतदान आणि मताधिक्य हे आम्हाला मिळेल हा मला विश्वास आहे.
यावेळचं मतदान हे जातीवरती, धर्मावरती झालेलं का वाटतं का?
नाही, जाती धर्मावरती मतदानाचा काय मुद्दाच नाही आहे. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाचे मतदान नरेंद्र मोदींची लोकप्रियता जी रोज थोडी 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 करत लयास गेलेली आहे. त्यांनी घेतलेले विविध निर्णय ते मुस्लिम धर्माबद्दल असतील, समाजाबद्दल असतील, बौद्ध समाजाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेबद्दल असतील, हे अनेक जे जे विषय आहेत ते ते विषयाची गोळाबेरीज केली तर निश्चितपणे या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आमचं देशामध्ये इंडिया, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी निश्चितपणे वरचढ दिसणार हा मला विश्वास आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये चित्र काय बघताय एकंदरीत?
मी काय महाराष्ट्राचा नेता नाही आहे, पण एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक उपनेता म्हणून सांगू इच्छितो की 48 जागा या महाराष्ट्रामध्ये आहे. महाविकास आघाडी त्या ठिकाणी जवळजवळ 45च्या पुढे सरकेल असं माझं स्वतःचं मत आहे.
मागील लोकसभेच्या तुलनेमध्ये ह्या वेळेला राजापूर मतदारसंघातून किती असं मताधिक्य तुम्ही अंदाजे द्याल?
ज्या मतदारसंघाचं मी नेतृत्व करतो त्या अनुषंगाने आज आपण विचार केला तर गेल्या 2019 सालच्या निवडणुकीमध्ये खासदार साहेबांना मताधिक्य मिळालं होतं 33,000चं. या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दुप्पट म्हणजे 66,000च्या पुढं जाईन हा मला विश्वास आहे.
बरं, नॉट रिचेबलचा काय फायदा?
नाही, not reachable असं तुमच्याकडनं मी ऐकलेलं आहे, परंतु मी आपल्या माध्यमातून त्यांना संध्याकाळी मतदान करताना मी मतदान बघितलेलं आहे. दिवसभरामध्ये त्यांनी मतदान केंद्रामध्ये गाठीभेटी घेतल्या असंही मला समजलं आणि शेवटी ते विरोधी पक्षाचे एक नेते आहेत, त्यामुळे तो त्यांचा विषय असतो. परंतु आम्हाला एवढं माहिती आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वर्चस्व राहणार.
आणि सध्या राजापूरमध्ये प्रमोद जठारांकडे सगळ्या राजापूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली होती. भविष्यामध्ये ते तिथले कॅन्डिडेट असं बोललं जातं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
समोरचा पक्षाचा उमेदवार आमच्यासमोर कोणतरी येणार, तो कोणी येऊ दे, माझा विश्वास माझ्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे, आम जनतेवरती आहे. माझ्यासमोर कोणी उमेदवार आला तर निश्चितपणे या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मी चौकार मारणार, हा मला आत्मविश्वास आहे. किरण सामंत हे शिंदे गटाचे नेते आहेत. कोकणामध्ये त्यांचं निश्चितपणे चांगल्या तऱ्हेचं संपर्क आहे, चांगल्या तऱ्हेचं काम आहे असं माझं मत आहे. समोरच्या पक्षाच्या माणसाची सुद्धा आपण दाद दिली पाहिजे आणि म्हणून असं एक नेतृत्व खासदार म्हणून लोकसभेमध्ये जायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये हा लोकसभा मतदारसंघ हा आमचाच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि ह्याच्यावरती तहयात भविष्यामध्ये वर्चस्व हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचं राहणार. आणि अशा एका नेतृत्वाला राज्यसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे नेते मंडळी संधी देतील हा मला विश्वास आहे.
सध्या उन्हाळी सुटी आणि गावाकडील लग्न सोहळे, इतर कार्यक्रम या निमित्तानं मुंबईकर चाकरमानी हा आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गावी जात असल्याने मुंबई गोवा हायवेवर सकाळपासून वाहनांच्या जवळजवळ 10 किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागल्यात. माणगाव ते इंदापूर दरम्यान मुंबई गोवा हायवे ट्रॅफिकच्या घेऱ्यात असून मुंबईकर चाकरमान्यांसोबतच इतर वाहनांना या समस्येचा चांगलाच फटका बसलाय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.